नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला कुलदेवी आणि कुलदेवतेला प्रसन्न करायचे असे पाच उपाय तुम्हाला सांग सांगण्यात येतील, जे की खूपच साधे सोपे जागृत व सिद्ध उपाय आहेत. ज्यांना आपल्या घराच्या कुलदेवताविषयी माहीत आहे त्यांना त्या लोकांसाठी हे उपाय आहेत आणि ज्यांना कुलदेवताविषयी माहीत नसेल तेही ह्या उपायांनी करून आपल्या कुलदेवी आणि कुलदेवताला जागृत करून प्रसन्न करू शकता. काही वेळ हो वेळा होते काय की आपली जी वडीलधारी माणसे असतात तेही आपल्याला कुलदेवताची पूजा करत नाहीत, त्याची सेवा करत नाही, ज्या कारणामुळे आपल्यालाही ही माहीत नसते की आपल्या घराचे कुलदेवी व कुलदेवता कोण आहे. कुलदेवी आणि कुलदेवता आपल्या घराचे परंपरेने पिढी दर पिढी आपल्या घराची देवता असते, ज्याला ज्याला पिढी आपल्या घरी पूजले जात असते. जेव्हा आपण त्याचे नाव घेण्याचे विसरलो जातो, त्याची सेवा पूजा आचरणा करण्याचे, त्यांना भोग दाखवण्याचे विसरून जातो, जेव्हा आपण त्यांच्या सिद्ध स्थानी जाण्याचे विसरून जातो तेव्हा ते क्रोधित होतात, आपल्यावर कोपले जातात, ज्यांना ते आपल्या घरातून निघून जातात आणि मग त्यामुळे आपल्या घरावर त्याचा वास राहत नाही, त्याची कृपा होत नाही. या कारणामुळे होते काय की आपल्या घराची सुरक्षा कवच भंग पावतो, जे की आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या चौकटी वसलेला असतात ते तुटले जातात की आपल्या घराच्या कुलदैवताचा गर्व देवताचे स्थान असते आणि जेव्हा पण कोणते नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करते किंवा मग दारिद्र्यता आपल्या घरामध्ये प्रवेश करते, अनेक आजारपण आपल्या घरात प्रवेश करतात, तेव्हा या अगदी बिना अगदी बिना काटोकरपणे आपल्या घरातून घुसून तर बघतो क कशाचीही अशा प्रकारे होत नाही की कोणाच्या घराची चौकट जर रोखण्यासाठी कोणते दरवाजे किंवा बंधनात नसेल तर कोणीही आपल्या घरात ये जा करू शकतो, अशा प्रकारचे हे असते. जर जेव्हा घराचे कुलदेवताचे नाराज होते, जेव्हा त्याचे वास्तव्य आपल्या घरात राहत नाही त्यावेळी या गोष्टी घडत असतात. पण भक्त असे खास उपाय मी आज येथे सांगण्यात जाते की जे तुमच्यासाठी खूपच महत्त्वपूर्ण आहे. जर तुम्ही हा उपाय न करता तर निश्चित रूपाने तुमची कुलदेवी आणि कुलदेवता तुमच्यावर प्रसन्न होतात आणि जागृत अवस्थेतही तुमच्या सोबत नेहमी राहतात. मी तुम्हाला माझ्या बर बऱ्याच व्हिडिओमध्ये कुलदेवी आणि कुलदेवताचे महत्त्व पटवून सांगितले आहे. सर्वात प्रथम जर तुम्ही कोणते साधन करता, कोणती पूजाचर्या करता तर साधना करता, कोणती पूजाचर्या करता तर तुमचे कुलदेवीत आणि कुलदेवतेचे कुलदेवतेचे करा. अगदी तुमच्या इष्टदेवतेची ही पहिली याची पूजा करा, कारण बघतो जर हे प्रसन्न झाले तर देवता किंवा मग तुमचे जे इष्टदेवता जे आहे ती स्वतः प्रसन्न होईल आणि तुमचे अगदी थोड्याशा पूजनेने. दुसरी गोष्ट ही कुलदेवी आणि कुलदेवतेच्या साधनेसाठी पूजेसाठी कोणत्याही गुरुची आवश्यकता नाही आणि कोणत्या सुरक्षा चक्राची आवश्यकता असते. फक्त थोड्याशा पूजनेने तुमची जी कुल दैवता असते ते प्रसन्न होऊन जाते आणि तुमच्या पुढे येणारे जो मार्ग आहे तो तुम्हाला दाखवण्यास, तुमच्यासाठी मार्ग मोकळा करण्याची सुरुवात करते. जसे की तुमच्या घरात बरकत येणे, आजारांना पळून लावणे, घरात सुख शांती राहणे, पती पत्नीमधील आपापसातील प्रेम वाढणे, घरात एकतेचे वातावरण निर्माण करणे, त्याचबरोबर घरातील सदस्याकडून योग्य व अचूक निर्णय घेतले जाणे, हे सर्व कार्य जे आहे ते आपल्या कुलदेवी कुलदेवताच्या कृपेने होत असतात. तर तुम्हाला इथे मी इच्छितो ते असे कोणते सोपे पाच उपाय आहेत, तर यात लक्ष देऊन ऐका, माहिती फार सुंदर आहे. सर्वात पहिला उपाय आहे त्यास तुम्ही ध्यान देऊन ऐका. बघतो जेव्हा पण तुम्ही घरात चपाती भाकरी बनवता तर त्यातील सर्वात पहिली जी बनते ती कुलदेवतेच्या नावाने नक्कीच बाजूला करा. जर तुमच्या घरामध्ये कुलदेवी कुलदेवता दोन्हीही तर पहिल्या दोन चपात्या तुम्ही नक्कीच त्यांच्या नावाने काढाव्यात, एक कुलदेवतेच्या नावाने आणि दुसरी कुलदेवीच्या नावाने. आणि त्यावर अगदी थोड्याशा गुळाचा एक छोटा खडा तुकडा त्यावर तुम्ही ठेवून घ्यायचा आहे आणि आपल्या हातामध्ये घेऊन आपल्याला कुलदेवतेचे स्मरण करा. आणि तुम्हाला जर तुमच्या कुलदेवता माहीत नसेल तर तुम्हाला हे बोलायचे आहे की हे माझ्या घराची कुलदेवी कुलदेवता तुम्ही जे पण आहोत, मी तर अज्ञानरूपी बाळ आहे, मला तुमच्याविषयी माहीत नाही. ही पहिली चपाती तुमच्या नावाची आहे, कृपया स्वीकार करा आणि प्रसन्न व्हा. मग ही ही जी चपाती तुम्ही काढली तिला एक साफ साफस्थानी ठेवा किंवा घराच्या मंदिराच्या बाजूला ठेवा, पण स्वच्छ ठिकाणी ठेवायचे. आणि मग त्या चपातीला थोडासा वेळ तेथे ठेवल्यानंतर म्हणजे अर्धा एक तासानंतर कोणत्याही गाईला ते चपाती तुम्ही भरवायचे आहे का. हा झाला पहिला उपाय. तुम्ही पहिले उपाय नक्कीच करायचा. पुढील उपाय आहे की जेव्हा पण तुमचा पगार येईल, कोणती मिळकत घरात येईल, मग जे पण तुम्ही कमवत असाल, यामध्ये तुमची स्वतःची कोणते व्यवसाय धंदा काम असेल, तुम्ही कोणती नोकरी करत असाल, असे हे तुम्ही क तुम्ही करत असाल, जे पैसे येतात तुमच्या हातात त्यापैकी काही हिस्सा जो आहे तो अनावश्यक न चुकता तुमच्या कुलदेवाच्या नावाने तुम्हाला बाजूला काढायला पाहिजे. आणि मनात चला मनात चला की जर तुम्ही दहा हजार कमवता तर ते हजार मधून जर तुम्ही दोन रुपये बाजूला काढून शंभर रुपये बाजूला काढता ते तुमच्या इच्छावर अवलंबून आहे. आणि होते की जेव्हा आपण त्यांच्या नावाने पैसे बाजूला काढू लागतो तेव्हा मान मानून दहा रुपये काढतो तर ती आपली कुलदेव कुलदेवता आपल्यासाठी शंभर रुपयाची बरकतीसाठी स्वतः पुढे येतात, आपणास आपले बरकतासाठी मार्ग खुले देतात आणि कुलदेवी कुलदेवता शंभर रुपये तुमच्या जोडीतील देतात, शंभर काढले तर हजार रुपये देतात, तुमच्या जोडीत देतात. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. अशा प्रकारे तुम्हाला पैसे जे आहेत त्या नावाने बाजूला करायचे आहेत. ते पैसे जेव्हा तुम्ही बाजूला करता तेव्हा ती कोणत्या साठवायचे आहे. ही पैसे तुम्हाला चुकूनही खर्च करायचे नाही. हे तर हे पैसे आहेत, जेव्हा वेळ येईल तेव्हा तुमच्या नावाने कोणते जागरण करू शकता, भजन कीर्तन करू शकता, कोणत्या भंडारा प्रसाद स्वरूपात करू शकता आणि तुम्ही असे काही कराल तेव्हा त्या पैशात आपल्याकडून अधिक पैसे मिळवून तो खर्च करा किंवा मग त्यांच्या सिद्धस्थानी तुम्ही जात असाल तर त्यांच्या दानपेटीत त्यांना दान करा किंवा त्या मंदिरात जाऊन त्यांच्या नावाने भोगप्रसाद बनवून तेथील उपस्थित लोकांना ते भोजन खाऊ घालायचे आहे. फक्त तिसरा उपाय हा आहे की कुलदेवी आणि कुलदेवतेच्या सिद्धस्थानी जाऊन तुम्हाला तेथे आपले डोके टिको टेकून नतमस्तक व्हायचे आहे आणि त्याची जी पूजा आचर्या सेवा आहे ती तुम्हाला अगदी मन लावून करायची आहे. जर तुम्ही त्यांच्या सिद्धस्थानी जात नसाल आणि दर्शन घेत नसाल तर त्याची कृपा लवकर होत नाही, या गोष्टीचे ध्यान ठेवा. बघतो मग जर तुम्ही वर्षातून एकदा जा किंवा अनेकदा जा, पण त्याचे दर्शन घेणे हे मात्र अनिवार्य आहे. वर्षातून किती वेळा दर्शन जायचे दर्शनाला जायचे ही तुमची इच्छा आहे, पण जा हे आवश्यक आहे. फक्त चौथा उपाय आहे की असो कोणतेही एक दिवस कोणतेही निश्चय करा की ज्या दिवशी तुम्ही आपल्या कुलदेवी कुलदेवताचा भोगप्रसाद लावू शकता. जसा कोणी पाच लाडूचा भोगप्रसाद ठेवू शकतो तर कोणी सफेद मिठाईचा अथवा कोणत्या अन्नपदार्थाचा, पण हा महिन्यातून एकदा तुम्ही निश्चय केलेल्या दिवशी किंवा मग तुमच्या कुलदेवतेच्या वा वारानुसार अगदी न चुकता कमीत कमी महिन्यातून एकदा का भोगप्रसाद तुम्हाला त्यांना दाखवायचा आहे. फक्त तुम्हाला आपोआप फरक पाहायचा मिळेल जेव्हा तुम्ही या विधीला अंमलात आणण्यास सुरुवात कराल. पुढील पाचवा शेवटचा उपाय मी आपणास सांगू इच्छितो असा आहे की त्यांच्या नावाने दिवा लावणे. फक्त त्यांच्या नावाने दिवा लावताना जर तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या चौकटीच्या वरच्या बाजूस जर तू अशी कोणती जागा तुम्ही बनवली असेल जेथे की तुम्ही तो दिवा ठेवू शकत असाल, काही लोक तर बनवतात अशा गोष्टी, किंवा मग काही असा काचेचा बॉक्स किंवा मातीचे लटकणारे कोणते कोरवी कोरीव नक्षीदार भांडे तुमच्या घराच्या चौकटीच्या बाहेरील उजव्या बाजूस लटकवलेले असेल तर तुम्ही तेथे त्यांच्या नावाने पेटवलेला दिवा ठेवू शकता. आणि जर तुम्ही असे तेथे करू शकत नसाल तर तुमच्या घराच्या मंदिरामध्ये किंवा त्यांच्या बाजूस त्यांच्या नावाने दिवा लावू शकता. आणि मग तुमच्या पहिला जर या पाच उपायाने तुम्ही करता तुम्हाला काय करता तुम्ही कळत न कळत खूपच लवकर त्या सर्व गोष्टी पाहायला मिळतील ज्या की तुम्ही खूप साऱ्या कामांना केल्या केल्यानंतरच तुम्हाला आजपर्यंत प्राप्त झाले नसते. म्हणजेच थोडक्यात काय की बघतो तुमच्या घरातील जे बदल आहेत, तुमच्या घराच्या व्यवहारातील जे बदल आहेत आणि त्याचबरोबर तुमच्या काम कामाधंद्यातील जे होणारे बदल आहेत त्या सर्व बदलांना पाहण्याची संधी तुम्हाला मिळेल की हे कसे.
काय घडून आलेले आहे आमच्यासोबत. काही वेळा तर तुम्हाला एवढा हैराण करून सोडणारा चमत्कार बदल पाहण्यास मिळतील की तुम्हाला हे माहितीसुद्धा पडणार नाही की मी तर याचा विचारसुद्धा केलेला होतो, ही माझ्यासोबतच आज माझ्यासमोर घडून आलेले आहे की ते काम पूर्ण झालेले आहे. मी तर याची मनात इच्छा करत होती की ही माझ्याजवळ असावे, आत्ता ते बस माझ्याजवळ आजही आहे. बस असेच काही प्रकार चमत्कार तुम्हाला पाहायला मिळते. या पाच रुपयांना जेव्हा तुम्ही अंमलात आणण्यास सुरुवात कराल, या गोष्टीला हलक्यात धुवू नका किंवा मॅजिक समजून दुर्लक्ष करू नका. आजही बरीचशी अशी लोक मी पाहिलेली आहे जी की अशा प्रकारे कुलदेवतेच्या उपायाने नियमितपणे न चुकता आवडीने करून ते आज ते तुमच्या आयुष्य त्यांच्या कुलदेवतेच्या कृपेने आशीर्वादाने त्यांचे देवता त्यांच्यावर प्रसन्न असून ते खूपच आनंदी व सुख जीवन सुखी जीवन जगत आहे. तर तुम्हीही या उपायांना क उपाय करायचे आजच सुरुवात करा आणि आपल्या कुलदेवी आणि कुलदेवतेचे जागृत करून तुमच्यावर प्रसन्न करून घ्या. पाच प्रमुख उपाय. पहिला, चपाती भाकरी कुलदेवतेच्या नावाने काढणे. दररोज पहिली चपाती किंवा भाकरी काढून त्यावर गूळ ठेवून कुलदेवतेच्या नावाने अर्पण करावी. ती चपाती एका स्वच्छ जागी ठेवून नंतर गाईला खायला द्या. ज्यांना कुलदेवतेचे नाव माहीत नाही त्यांनी नम्रतेने प्रार्थना करूनही अर्पण करावी. उत्पन्न उत्पन्नातून थोडासा हिस्सा कुलदेवतेसाठी बाजूला ठेवणे. तुमच्या कमाईचा एक भाग, उदाहरणार्थ दहा शंभर रुपये कुलदेवतेच्या नावाने बाजूला ठेवा. हेही पैसे मंदिर, भोजनास, प्र प्रसाद इत्यादीसाठी वापरावेत. खर्च करताना तुमच्या हातून जास्तीत जास्त दान होईल अशी भावना ठेवावी. कुलदेवतेच्या सिद्धस्थानी जाऊन सेवा दर्शन. वर्षातून एकदा का होईना त्यांच्या मूळ स्थानी जाऊन नतमस्तक व्हा. तेथे सेवा, पूजा, भोजन करावे. महिन्यातून एकदा भोग दाखवणे. महिन्यात किमान एकदा कुलदेवतेच्या नावाने लाडू, मिठाई, अन्नपदार्थ याचा भोग अर्पण करावा. दरवाजाच्या चौकटीजवळ नाही तर घरात मंदिरात लावा. या उपायामागचे तत्त्वज्ञान. कुलदेवता म्हणजे आपल्या घराच्या पिढीनापिढी पूजेला पूजले गेलेले संरक्षक देवता. त्यांच्या उपासनेमुळे घरात संरक्षण कवच, आर्थिक समृद्धी, आरोग्य, शांती, अपासी प्रेम निर्माण होते. आपण त्यांना विसरल्यास किंवा पूजने पूजा न केल्या असल्यास नकारात्मक आजार, अडचणी वाढतात असे मानले जाते. ही उपाय म्हणजे एक प्रकारचे भावनिक, आध्यात्मिक आणि सांस्कृतिक नाळ जोडणे आहे. आता अधिक माहिती खालील स्वरूपात देत आहे, जी तुमच्यासाठी उपयोगी ठरेल. कुलदेवताची ओळख कशी करावी? जर कुलदेवतेचे नाव माहीत नसेल तर हे करा. आई वडिलांना, आजी आजोबांना, नातेवाईकांना विचार विचारा. अनेक वेळा कुटुंबात कोणीतरी जाणत असते. गावाचे मूळ स्थान, मूलगाव मूळगाव शोधा. त्या ठिकाणी कुठल्याही मंदिरात पूर्वीच पूजा करत होते हे तपासा. जर कुठल्याही माहिती मिळत नसेल तर हे माझ्या घराची कुलदेवी, कुलदेवता, मला अज्ञानामुळे तुमचे नाव माहीत नाही, कृपया करून मला मार्गदर्शित करा अशी प्रार्थना करत पूजाला सुरुवात करा आणि भावनेचा प्रमुख असते. कुलदेवतेसाठी उपयोगी मंत्र, स्तोत्र. सोपे आणि प्रभावी मंत्र: ओम नमो भगवते कुलदेवताय नमः. जय जय अमुक कुलदेवी माता. येथे अमुक म्हणजे तुमच्या कुलदेवतेचे नाव. कुलदेवतेचे विशेष मंत्र वेगवेगळे असतात. उदाहरणार्थ भवानी, कात्यायनी, जोगे जोगेश्वरी, रेणुका, अंबा देवी, महालक्ष्मी इत्यादी. नाव कळाल्यावर मी तुमच्यासाठी त्या देवीचे विशिष्ट मंत्र देऊ शकतो. पूजेचे आवश्यक साहित्य: स्वच्छ चटई किंवा पाट, तांब्याचे पाणी तांब्याचे पाणी, फूल, गंध, हळदी कुंकू, नैवेद्य, गोड पदार्थ, फळ, भाकरी, गूळ, दिवा, तेल, साजूक तूप, उदबत्ती, धूप, मंत्रपठण किंवा स्तोत्र. उपासना कधी करावी? सकाळी का संध्याकाळी? सकाळच्या वेळेस सूर्योदयानंतर उपासना अधिक फलदायी मानले जाते. परंतु कामामुळे शक्य नसेल तर संध्याकाळी सूर्यास्तानंतरही पूजा करता येते. फक्त स्नान, स्वच्छता आणि मन शांती असावी. घराच्या चौकटीची जागा का महत्त्वाची आहे? असे मानले जाते की घराच्या मुख्य दरवाजाची चौकट म्हणजे ऊर्जा प्रवाहाचा केंद्रबिंदू आहे. येथे दिवा ठेवला की सकारात्मक ऊर्जा, कुलदेवतेची कृपा आणि नकारात्मकतेपासून संरक्षण मिळते. वास्तुशास्त्र व आध्यात्मिक दोन दोघां दोन्हीच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहे. काही खास दिवस, वार कोणता? जर तुमच्या कुलदेवतेचे नाव माहीत असेल तर तिचा वार, उदाहरणार्थ मंगळवार, शुक्रवार शोधा. देवी वा देवीवार दुर्गा, भवानी मंगळवार, शुक्रवार, लक्ष्मी शुक्रवार, रेणुका, जोगेश्वरी मंगळवार, अंबा, महालक्ष्मी सोम सोमवार, शुक्रवार, भैरव, मारुती, कालभैरव, कुल कुळदेव शनिवार, मंगळवार. अति काय घडते या उपासनेने? मानसिक स्थैर्य, घरात शांतता आणि आरोग्य, आर्थिक समृद्धी हळूहळू पण स्थिर, अडथळे कमी होणे, चमत्कारासारखे गोष्टी अनुभवणे, जसे की अचानक एखादे अडकलेले काम मार्गी लागणे.